नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
सौरभ रामदास पवार, पुसेगाव.
आज मैदानावर किती वाजता आला तुम्ही?
सकाळी आलोय आम्ही 8 वाजता.
सकाळी आला. आज असं काय नियोजन वगैरे करून आला का आज गुलालातच राहायचे म्हणून?
नाही, असं दोन्ही गाड्या होत्या.
हां.
फक्त आमचं एकच होतं की दोन्ही गाड्या सेपरेट सेमीला दुसरीकडे लागाव्या, असं काय नव्हतं. सेपरेट लागलं की 100% राहणार होत्या दोन्ही बी गाड्या.
याचं नाव काय म्हणायचं?
शिव पक्षा सुमित दत्तात्रय राहुल बापू जाधव, पुसेगाव.
आज कुणाबरोबर होता?
आज ते आमचे मित्र सुमित पवळे मुळशी यांचा रामाशेठ त्यांच्याबरोबर.
पायऱ्याचं नियोजन आजचं कसं केलेलं तुम्ही?
ती काय घरच्या दोन्ही चार बैल घरचे असले का जायची ती. ती बी आता नवीन खरेदी घेतली आपल्या मुळशीतनं. ते बी ते वासरू चांगलं पळतंय.
कोणत्या खांदी पळाला आज?
शेव डावीनं पळला.
डावीनं पळाला.
हा.
गटात सामना कसा झाला?
गटात बी गाडी चांगली पडली, सीमेला बी चांगली पडली गाडी.
सेमीला पण चांगली पळली.
चांगली.
कोणत्या सेमीत पळली आज?
पहिल्या सेमीत आदतच्या.
आदतच्या पहिल्या सेमीत. पळताना काय असं वेगळा पण वाटला का आज की आज लय पळतोय तो?
नाही काय अडचण असं नव्हतं, फक्त गटाला काय वाटलेलं नाकात जरा मास वाढलेलं, त्यामुळे बैल आजारी होता, पण तरी बी मनासारखा पळला बैल आज बऱ्याच दिवस.
मालकावर प्रेम असल्यामुळे आजारात पण तो पळायला भरपूर.
चांगला पळला बैल.
ड्रायव्हर कोण होता आज?
ह्या गाडीवर प्रत्येक ड्रायव्हर खटावचा आणि वासराच्या गाडीवर छोट्या ड्रायव्हर माळेगावचा.
हे की तो मैदान म्हणायचं याचं?
शेव बरेच आता ह्याच गेल्या वर्षी हिंद केसरी मोठं या कोरेगावचं यात्रेचं मैदान झालं, तिथं बी ह्यो राहिलेला, पुसेगावला बी राहिलेला आहे, मावळ मुळशीत बी राहिला, बरेच मैदान केले ते पुसेगावात.
कुठलं असं मैदान होतं जे तुम्ही ते मैदान झालेलं तुम्ही विसरू शकत नाही?
पुसेगावचं आमचं घरचं मैदान, तिथं मावळ मुळशीचा मथुर आणि ह्यो पक्षा कडनं सेमी काढला होता आम्ही, कडनं काढला होता.
पुसेगावचं. तिथं कसं झालेलं? हां. कडेनं काढलेला. कडेनं काढलेला. आता फायनलमध्ये कशी काय तयारी आहे?
फायनलला ह्याला 1 नंबर तास आले आणि ह्याला मधनं 4 नंबर तास आले.
याच्याबद्दल काय सांगाल?
ही वासरू परवा दिवशीच खरेदी केली आहे, सुशील शेठ हागावणे त्यांनी नवीन नवीन विनायक शेठ देशमुख यांच्याकडून घेतलेला आहे.
हां.
आज पहिलंच मैदान आपल्या दावणीला आलं,
पहिल्याच मैदान गुलाल.
पहिल्याच मैदानात गोलाला आले.
कितीला घेतलेलं आहे तुम्ही? काय बघून घेतलेलं?
5,55,555. पळताना बघितलेलं पेडगाव ती वासरू, आपले मित्र सनी देशमुख त्यांनी म्हणले द्यायचे वासरू, मग म्हणलं लगेच आम्ही व्यवहाराला बसून.
हां. त्याचं नाव काय?
शिवपाखऱ्या विनायक शेठ देशमुख लेंगरे यांच्याकडे घेतलेला आहे.
पाखऱ्या. हा कोणत्या खांदी पळाला?
शिवदुकांत आहे, पण आता डावीनं पळला, बाहेरनं 2 नंबर तासावर आता सेमी काढला खंडाच्या बाळ्यावर.
कोणत्या खांदी पळवायचं आहे तुम्ही कशावरून कसं ठरवता म्हणजे?
कसं होतं लहानपणापासून बैलाला आपल्याला झुकताना कळतं ना कुठल्या खांदी कसा चालतोय काय चालतोय, त्याच्यावर लगेच अंदाज येतो बैल कुठल्या खांदी पळेल काय.
म्हणजे प्रॅक्टिस वगैरे करताना त्याचा खुराक वगैरे काय ठेवता तुम्ही दररोज?
हो खुराक आपण काय रतीब आपण बरडा असते, डाळ असते, पुन्हा खपरी पेंड शेंग पेंड असते.
मग आजच्या या विजयाचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल आजचं?
काय आमचे सुशील शेठ हागावणे, आमचे त्यांच्या वडिलांचा वाढदिवस आहे, ती काय आले त्यांची बी
ते का?
हा ओ शेठ या शेठ.
येऊन द्या, येऊन द्या. आज कसं वाटतंय मग?
खूप आनंद आहे. बऱ्याच दिवसांनी आमच्या एकाच घरातल्या गाड्या दोन्ही फायनलला राहिल्यात आणि दोन्ही गाड्यांमधली तीन बैल आमची घरातली आहेत, घरची आहेत. ही आता आपण आदत खरेदी केली होती परवा पाखऱ्या, आणि पलीकडचा पक्ष आहे आपला, पक्षासोबत आपला रामभाऊ म्हणून ती पण आदत खरेदी एकाच दिवशी केली होती.
मग हे नियोजन कसं केलेलं आजचं तुम्ही?
नियोजन आपल्या बापूंनी केलं होतं. आम्ही त्या दिवशी ज्यावेळेस खरेदीला आलो होतो, बैल दोन्ही खोंडं घेतली त्याच दिवशी नियोजन झालं होतं. ज्या वेळेला बसलो होतो आम्ही, ज्या वेळेला बसल्या बसल्या मोकळ्या मनाने नियोजन झालं.
आता फायनलची कशी तयारी आणि ह्या गुलालाचा तुम्ही आता विजयाचा आनंद कसा साजरा करणार आहात?
आता आनंद काय नेहमीप्रमाणे सगळी लोक करतात त्याच पद्धतीने आम्ही करणार. पण खरा आनंद हा आहे की आज आमच्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि आमच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त दोन्ही गाड्या आमच्या एक एक नंबर सेमी आणि एक 3 नंबर सेमीला खुल्या राहिलेल्या आहेत.
तुम्हाला कसं सगळ्यांचं सहकार्य मिळतं? तुमच्याबरोबर कोण कोण टीममध्ये आहे?
आता आमच्या टीममध्ये प्रथमतः बापू असतील, सौरभ असेल सुट्टी मेकर, रोहन असेल, परत आपला अमोल भाऊ असेल, सोन्या असेल, असे असंख्य कार्यकर्ते आहेत, परत आदर्श असेल.
आता ते गुलालाची मानकरी तुम्ही झालाय तरी पण ते पुढे येत नाही आहेत बोलायला बघा.
आता ते
त्यांना त्यांचं असं म्हणणं असेल एक नंबर झाल्यावरच आम्ही बोलायला पुढं.
आहे अपेक्षा तर प्रत्येकाची आहे, ते एक नंबर करायची. बघू आता जे नशिबात किती ते.
हा ना, चालेल. तुम्हाला फायनलसाठी पण खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.